नमस्कार माता बंधू आणि भगिनीनो, मित्रांनो आणि भावांनो, तर सर्वांना दादा गावड्याचा साष्टांग नमस्कार. तर मी सर्वात प्रथम आपल्या देशातील सर्व महामानवांना नमन करतो व अभिवादन करतो. तसंच मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनासुद्धा अभिवादन करतो, कारण का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देश स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या देशाला संविधान दिलं व त्या संविधानामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा लिहिला, एक कलम लिहिलं की आपल्या देशातील प्रत्येक व्यक्तीला व्यक्ती स्वातंत्र्य व भाषण स्वातंत्र्याचा अधिकार दिला. म्हणजे आपण सर्वजण आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार दिला. तर मी अंबानींना हा प्रश्न विचारणार आहे की आमच्या गावचा हत्ती, आमच्या नांदणी मठाचा हत्ती तुम्ही नेला आहे म्हटल्यावर आम्ही तुमच्याकडेच मागणी करणार, कारण आमच्या नांदणी मठाचा हत्ती तुम्ही नेला आहे, आम्ही मागणी तुमच्याकडेच करणार. तर मला सांगा, आज देशात प्रत्येक व्यक्ती तुमच्या वस्तू वापरतो आहे, तुमची उत्पादनं वापरतो आहे. जिओचा रिचार्ज असेल, पंपावर तेल असेल, ज्या काही वस्तू वापरतात त्या वस्तूचं पैसे ही जनता देते का नाही तुम्हाला? मग तुम्ही त्या जनतेकडं घेता का नाही? तसंच तुम्ही आमचा हत्ती तुम्ही नेलाय म्हटल्यानंतर आम्ही तुमच्याकडेच मागणार का नाही? आणि सुप्रीम कोर्टसुद्धा तुम्ही मागणी केल्याशिवाय किंवा हायकोर्टसुद्धा तुम्ही मागणी केल्याशिवाय तो हत्ती तुमच्याकडे देऊ शकत नाहीत. तुम्ही मागणी केला म्हणून हायकोर्ट असू दे, सुप्रीम कोर्ट असू दे, त्यांनी तुमच्यावर तो हत्ती सुपूर्द केला आहे. तर लवकरात लवकर प्रेमानं सर्व जनतेचे मन राखून तुम्ही तो हत्ती परत करावा, मी अशी विनंती करतो. तर पुढं असं आहे की तो हिंदुस्थानी भाऊ कोण आहे ना, त्यानं डायरेक्ट आमच्या कोल्हापूरकरांना शिवी दिल्या. भावा, कोल्हापूरकरांचा तू नाद करू नकोस, कारण कोल्हापूरकर शिवी देण्यात PhD केल्यात, PhD. आणि ती काय काय शिव्या देऊ शकतात का नाही ह्याची तुला कल्पना नाही. एक गावठी चार शिव्या सांगतो. तुला नेलं नदीवर, तुला घातला गुलाल, तुझी तिरडी आवळली, तुला पटकीचा गोळा उठला, अशा एकापेक्षा एक घाण शिव्या आहेत. पण कोल्हापूरकर मनानं चांगलं आहे, त्यांनी लई काय त्यांचं तोंड उघडलं नाही. तर मला तुम्हाला त्याला भाऊला एक प्रश्न विचारायचा आहे. हत्ती 4 दिवस तिकडं वंतरा गेल्यावर तू लगेच त्याचं कौतुकाचं सोडलास, त्यांनी व्यवस्थित सांभाळल्यात करल्यात. मला सांग, आज 36 वर्ष झालं तो नांदणी मठाचा हत्ती नांदणीच्या मठानं संस्थानं व्यवस्थित त्या हत्तीला सांभाळलं आहे, त्याचं पालनपोषण केलं आहे, बारक्या मुलासारखं त्याला मोठं केलं आहे. मग ज्यावेळी 36 वर्ष तू कधी आलास का इकडं, त्या विचार केलास काय, खरोखर यांनी सांभाळल्यात का नाही, हे येऊन बघितलास काय? तर डायरेक्ट विरोध करणं हे चुकीचं आहे. त्याच्या पण पुढचं सांगतो, समज तू तुझ्या घरात एक लहान प्राणी सांभाळला आहेस, कुठला पण प्राणी आहे, कुत्रा असेल, मांजर असेल, जे प्राणी तुला आवडतो आहे, तू लहानापासून सांभाळला आहेस आणि त्याला एकदम कोणतरी जर उठलं आणि दुसरीकडं पाठवलं तर तुला कसं वाटेल? जीवाला लागणार का नाही? तसंच सगळ्या महाराष्ट्राच्या, आमच्या नांदणी गावाच्या सगळ्या लोकांनी जीवाला लागले. आणि खरोखर सांगतो, लोक दोन घास खायल्यात, पण खाताना त्यासनी ते गोड लागण झाले, त्यासनी गोड लागण झाले अजिबात. तर असा विषय आहे हिंदुस्थानी भाऊ. ज्यावेळी आम्ही बारकं होतं, त्यावेळी आम्ही शाळेला जात होतो का नाही, त्यावेळी रोज त्या हत्तीला बघितल्याशिवाय आम्ही शाळेला जात नव्हतो. हत्ती तर मठात होता, पण गावातली सगळी बारकी पोरं त्यावेळची हत्तीला बघणार, पाया पडणार आणि मगच जाणार. आणि ह्यो हत्तीसुद्धा आहे की नाही, त्या पोरासनी बघून आ कोण म्हणजे त्याच्या आवाजात तो आशीर्वाद देत होता. पोरं जवळ गेली तरी बी असं असं मान हलवायचा आणि ते दिवस भारी होतं. आम्ही ज्यावेळी शाळेला डबा बांधून घेऊन जात होतो, बाकीची पोरं ज्यावेळी शाळेला डबा बांधून घेऊन जात होती की नाही, त्यावेळी सगळी पोरं म्हणायचे, "हे हत्तीला मी अर्धी चपाती देणार, चतकोर भाकरी देणार." तिने त्यांच्या डब्यात जे काय आणत होतं का नाही, ते शाळा सुटल्यावर त्या हत्तीला खायला घालून जात होतं. तसंच सांगतो की ज्यावेळी 15 ऑगस्ट असू दे, 26 जानेवारी असू दे किंवा आणखी कुठला पण गावात सण असू दे किंवा काही असू दे, त्यावेळी पोरासनी, बारक्या पोरासनी चॉकलेट असू दे, बिस्किट असू दे, हे सगळे द्यायचे. तर ती पोरं सांगतो, त्यातला एखादं चॉकलेट असू दे, एखादं बिस्किट असू दे, त्यांच्यापाशी जे काही त्यासनी मिळालं आहे ते तिने आणून त्या हत्तीला घालत होती, खायला घालत होती. तर भाऊ, कोल्हापूरकरांचं मन लय मोठं आहे. आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातली माणसं, आपल्या देशातली माणसं ही हळवी आहेत. आणि आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक प्राण्याला आपण देवाचं स्थान मानलं आहे. गाय असेल, कुत्रा असेल, घोडा असेल, वाघ असेल, सिंह असेल, तर सगळ्यांनी आपण देवाचं स्थान दिलं आहे. लोकांची देवाची श्रद्धा बसल्या. तर अनेक काय त्या हत्तीगंड भीक मागतात म्हणून हे केल्यात. अरे बाबानो, त्या हत्तीला लोक स्वतःहून देत होती. त्या माहूतला लोक स्वतःहून आनंदानं देत होती. कोण खायला देत होतं, कोण 5-10 रुपये देतो, म्हणजे ती काय भीक नव्हं. आज आम्ही कुठल्या पण मंदिरात जातो, ते 10 असू दे, 20 रुपये असू दे, जे काय आमच्या इच्छेनं होतं ते आम्ही त्या मंदिरांना देतो. कारण काही लोकांचं असं असतंय की आम्हाला अन्नदान तेन करायची आमची ताकद नाही, आमची तेवढा कुवत नाही. तर ह्या रीतीनं आपली लोकं 10-20 रुपये अन्नदान करतात. ह्यो त्याच्यामागचा उद्देश आहे. तुम्ही काय तर विषय ऐकून कुठेही काही त्या विषयाचा अर्थाचा अनर्थ करू नका. आणि हिंदुस्थानी भाऊ, लोकांचा रोष घेऊ नका. एकदा माणूस मनात उतरले की परत जागा त्याला मिळत नाही. बोलताना विचार करा. आणि तुम्ही नक्कीच तुमच्या मनाला जर वाटलं की बाबा बरोबर आहे का चुकीचं आहे, तुम्हाला जर वाटलं की तुम्ही चुकीचं बोललाय, चुकीचं वागलाय, शिव्या दिलाय, तर एकदा फक्त कोल्हापूरकरांना क्षमा मागा. कोल्हापूर बघा, अख्ख्या मोठ्या मनानं तुम्हाला क्षमासुद्धा करतील. कारण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा जिल्हा आहे. इथं अनेक महापुरुष झालेले आहेत.
आणि त्यांच्या विचारानं अजूनसुद्धा आमचा हा जिल्हा चालतो आहे. तर बघा, विचार करा, पटलं तर घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.